बातमी आहे मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या वादाची. छगन भुजबळांच्या राजीनाम्याचा विषय छेडत मनोज जरांगे यांनी आता टोला लगावलाय. भुजबळांनी राजीनामा दिलाच नसेल, ते राष्ट्रपती झाले तरी आरक्षण ओबीसीतूनच मिळवून दाखवणार असं आव्हान जरांगेंनी दिलंय. इतकंच नाही तर भुजबळांनी आता तलाठी बनावं असा सल्ला जरांगेंनी दिलाय. त्याला भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंनी आधी ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी असा सल्ला भुजबळांनी दिलाय.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का दिला? आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार. तो राष्ट्रपती बी होऊ द्या. हा, तू म्हण सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो. त्याला म्हणा तू आता तलाठी होय.
जरांगेंना सांगा, तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या मुं ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत पंचवीस वर्ष निवडून येऊन दोन वेळा महापौर झाला आणि दोन वेळा आमदारसुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा चार वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा.